तर मित्रांनो, आपण खुलताबादला आलेलो आहे. ते बघ आपले अमोल भाऊ. खुलताबादला आलेलो आहे आपण. आता रांगेमध्ये लागू दर्शनासाठी, मग दर्शन वगैरे घेऊ. हे बघा मित्रांनो, दर्शन करून घ्या. मोटरसायकल चालवायला तुमचा भाऊ होता. खुलताबादपासून तर टापरगावपर्यंत अवघ्या 24 ते 25 मिनिटात मी कंप्लीट आलेलो आहे. हे बघू शकता, डोळा पूर्णपणे लाल झाला आहे, दोन्ही पण डोळे पण हा जरा जास्त झालेला आहे. 24. हॅलो एव्हरीवन मित्रांनो, तर जय श्रीराम सर्वांना. तर welcome to my new vlog guys. तर हे बघा, आपण चाललेलो आहे खुलताबादला भद्रा मारुतीच्या दर्शनाला, म्हणजेच आपल्या बजरंगबलींच्या दर्शनाला. तर चला, आपल्यासोबत आहे आपले अमोल राजपूत, जे की आम्ही दोघं चाललेलो आहे दर्शनाला. तर चला मित्रांनो, मग तुम्हाला पण घरी बसल्या बसल्या भद्रा मारुतीचे दर्शन करून आणतो. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. ओके, तर चला आपण चाललेलो आहे ब्लॉगमध्ये, फक्त शेवटपर्यंत राहा. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. ओके, खुलताबाद घाट. आपल्या मागे अमोल भाऊ बसलेले, अमोल राजपूत, जे की आम्ही दोघे जे खुलताबादला भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. ही त्यांची बाईक. तर मित्रांनो, आपण खुलताबादला आलेलो आहे. ते बघ आपले अमोल भाऊ. खुलताबादला आलेलो आहे आपण. आता रांगेमध्ये लागू दर्शनासाठी, मग दर्शन वगैरे घेऊ. ओके, ब्लॉगमध्ये राहा. तर रांगेमध्ये दर्शनासाठी लागलेलो.
इथं लाईन लागणे.
इथे आपल्या नारायणगिरीजी महाराजांचा पण फोटो आहे. हे बघा मित्रांनो, दर्शन करून घ्या. जय श्रीराम, जय बजरंगबली. इथेच आपण शनी देवताचे पण दर्शन करून घेऊ. जय शनी महाराज. चला तर तुम्ही पण शनी महाराजांचे दर्शन करून घ्या. इथे पिंड आहे शिवलिंग, तर हर हर महादेव. इथे पण तुम्ही दर्शन करून घ्या. चला तर आपले दर्शन वगैरे झालेले आहे. तर चला आपण निघलेलो आहे. चला निघायचं ना आता. तर आपले जे ते मस्त दर्शन वगैरे झालेले आहे. तर आपण निघतोय घराच्या दिशेने. ओके, तर आपण आलेलो होतो आपल्या मामाच्या तिथं. तर आता आता एक माणसाला बसने आलेलो, तर लिफ्ट मागितली अमोल राजपूत म्हणून. तर त्यांच्यासोबत दर्शन होऊन गेलं. खुलताबादला आलो आणि दर्शन वगैरे होऊन गेलं. ओके, बाकी दर्शन हा काहीतरी योगायोगच म्हणावं लागेल, अचानक ठरलं आणि दर्शनासाठी खुलताबादला आलेलो. ओके, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ओके, कारण आता तुमच्यासाठी मी मराठीमध्ये ब्लॉग बनवतोय. ओके, हा मागचा परिसर काय असा आहे, मागचा व्ह्यू जे जे इथं आलेले आहेत त्यांना माहिती असेल. ते जे त्याची मंडी वगैरे लागलेली, तर बघू शकता अशी मंडी. इथं जे ते बाजार भरलेला आहे, बहुतेक बहुतेक काय भरलेलाच आहे, कारण खूप क्राऊड असते इथं. हे बघू शकता.
असे जे इथं पूर्णपणे मंडी लागलेली, असे तवे वगैरे काहीतरी काही ना काही घेऊन बसलेले, कांदे, हे बोर वगैरे. हे काहीतरी मला वाटतं सभा मंडप टाईप आहे. केवळ जवळच्या ऑडियन्समुळे मी marathi vlog बनवतोय, तर चांगला प्रतिसाद जर भेटला तर या पुढचे बरेचसे ब्लॉग आपले मराठीतच असतील. इथं रसवंती आहे, इथं आपली बाईक, मोटरसायकल, ही 4 व्हीलर 2 व्हीलर पार्किंग, आपल्या अमोल भाऊ. ओके, तर जय bhadra maruti, जय बजरंगबली. ओके, चला. तर संध्याकाळचे 5 वाजलेले, 5 वाजता कंप्लीट आपण खुलताबाद मधून निघतोय. आपण चाललेलो आहे पळसगावला, वेरूळ, खुलताबाद नंतर वेरूळ मध्ये घाट लागेल, जसं की येताना तुम्ही बघितले असेल. मोटरसायकल चालवायला तुमचा भाऊ होता खुलताबाद पासून तर टापरगाव पर्यंत अवघ्या 24 ते 25 मिनिटात मी कंप्लीट आलेलो आहे. हे बघू शकता, डोळा पूर्णपणे लाल झाला आहे, दोन्ही पण डोळे पण हा जरा जास्त झालेला आहे. 24 ते 25 मिनिटात गाडी इथपर्यंत आणलेली आहे. मग मागं बघू शकता ही बाईक. ओके, तर आपण इथं जे काही चहा वगैरे घेऊ, हॉटेलला थांबलेलो आहे टापरगावच्या. ओके, हे बघू शकता. ओके, या बाईकवर 24 ते 25 मिनिटात खुलताबाद पासून ते टापरगाव पर्यंत. ओके, चला आपण जे ते चहा वगैरे घेतलेला आहे, तर आपण निघू आता मामाच्या घरी. ओके, डोळे खूप लाल झालेले बाई बाईकवर जे फास्ट आल्यामुळे. ओके, तर आपला मामा आलेला आहे. आपण जे ते वडे खाऊ राहिलो. संध्याकाळ झालेली आहे आता, जवळपास 6:15 झालेली आहे.
आजच्या पुरते इथंच थांबू. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ओके, भेटू परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.